जो पुरुष मला कुस्तीमध्ये हरवेल मी त्याच्याशीच लग्न करेल. एक मिनिट, असं माझं म्हणणं नाहीये बरं, कारण स्वतःच्या लग्नासाठी अट घालणारी ही महिला आजच्या पिढीची नाहीये, तर ही आहे भारताची पहिली कुस्तीपटू Hamida Banu. Passion has no gender हे असं आता म्हणायला खूप कॉमन आहे, पण हाच काळ जेव्हा 1990च्याही मागे जातो तेव्हा काय? याच काळामध्ये Hamida Banu, जिने या काळाचे नियमच धाब्यावर बसवले. आता साधारणतः ऐकलं बघायचं झालं तर तुम्ही स्वयंवर हा प्रकार नक्कीच ऐकला असेल. तिथे एक पण ठेवला जातो. जो पुरुष तो पण पूर्ण करेल त्याच्या गळ्यात एखाद्या मोठ्या राज्याची राजकुमारी माळ घालते. तसाच काहीसा हा प्रकार. आता कसं सुरू झालं तिचं करिअर आणि का ठेवलेली तिनं ही अट, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. पण आज हे नाव भारताच्या विस्मरणात का गेलंय आणि पुढे हमीदा बानूचं काय झालं हेही या व्हिडिओमध्येच तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कुस्ती हा भारताचा ट्रेडिशनल आणि आवडता खेळ, पण या कुस्तीवर नेहमीच पुरुषांचा होल्ड राहिलाय. स्त्रिया या शारीरिकदृष्ट्या कमकुवत असतात, त्यामुळे त्या मैदानी खेळ खेळूच शकत नाहीत. कुस्ती हा पुरुषांचा खेळ आहे असे समज आपल्या समाजात अगदी काल परवापर्यंत होते. पण तुम्हाला हे माहिती आहे का की अलीगडच्या एका मुस्लिम महिलेनं 1940च्या दशकात या समाजाला छेद देत भारतातील पहिली महिला कुस्तीपटू होण्याचा मान मिळवला होता. तिनं कुस्तीमध्ये पुरुषांना पराभूत करत एकेकाळी खळबळ माजवली होती. तिचं नाव होतं Hamida Banu. हमीदा बानोनं 1940-50च्या दशकांमध्ये कुस्तीमध्ये पुरुषांना डायरेक्ट चॅलेंज दिलं होतं. जो कोणी मला कुस्तीमध्ये पराभूत करेल त्याच्याशीच मी लग्न करेल अशी शपथ तिनं घेतली होती. 1937 मध्ये लाहोरच्या फिरोज खानशी झालेल्या कुस्ती सामन्यानं हमीदाला खरी ओळख मिळवून दिली. या सामन्यात तिनं फिरोज खानाला हटवलं. त्यानंतर लोक तिला अलीगडचा अमेझॉन म्हणू लागले. हमीदाचा जन्म हा 1900 मध्ये अलीगड, उत्तर प्रदेश येथे पहिलवानांच्या कुटुंबात झाला. त्या काळी महिलांचा खेळातील सहभाग स्वप्नातच होता. कुस्तीची तर बातच वेगळी, त्यावर तर पूर्णपणे पुरुषी वर्चस्व होतं. हमीदानं मात्र या वर्चस्वाला आव्हान देण्याचं ठरवलं आणि ती कुस्तीच्या मैदानात उतरली. यासाठी तिला मोठा संघर्ष करावा लागला, पण तिच्या जुनूनने रूढी परंपरावर मात केली. लवकरच ती विक्रम करणारी भारताची पहिली महिला कुस्तीपटू ठरली. या घटनेनं मोठी क्रांती घडली. महिलांचा कुस्तीत येण्याचा मार्ग मोकळा झाला. अलीगडच्या मिर्झापूर येथे जन्मलेली हमीदा पुढे सलाम नावाच्या कुस्तीपटूकडे कुस्तीच्या ट्रेनिंगसाठी आली.
इथूनच तिच्या कमर्शियल कुस्ती कारकिर्दीची सुरुवात झाली. तिला आव्हान देऊ शकणारी एकही महिला कुस्तीपटू नव्हती. त्यामुळे हमीदानं पुरुष पहिलवानांना आव्हान देण्यास सुरुवात केली. तिच्यासमोर आला तो बाबा पहिलवान. Hamida Banu यांनी प्रसिद्ध कुस्तीपटू बाबा पहलवान यांना केवळ 1 मिनिट 34 सेकंदात हरवलं होतं. त्या पराभवानंतर बाबा पहलवान यांनी कुस्तीला कायमचा रामराम ठोकला. यासोबतच पंचांनी त्यावेळी जाहीर केलं होतं की हमीदाला हरवून तिच्याशी लग्न करू शकेल असा कोणताही पुरुष कुस्तीपटू या देशातच नाही. हमीदा बानोची उंची ही 5 फूट 3 इंच होती आणि तिचं वजन 107 ते 108 किलो होतं. तिचा दिवसभराचा खुराक पाहून भल्या भल्यांना घाम फुटायचा. ती दररोज 6 लिटर दूध, 4 किलो सूप आणि 2.25 लिटर फळांचा रस प्यायची. यासोबतच ती 1 चिकन, 1 किलो मटन, 450 ग्रॅम butter, 6 अंडी, सुमारे 1 किलो बदाम, 2 मोठ्या रोट्या आणि 2 प्लेट बिर्याणी खात असे. 24 तासांपैकी ती 9 तास झोपायची आणि 6 तास व्यायाम करायची. उरलेला वेळ जेवणातच जायचा. त्या काळी पुरुष हमीदासारख्या महिला कुस्तीपटूला कमी लेखत असत. त्यामुळे अनेक पैलवानांनी तिच्याशी लढण्यासही नकार दिला होता. बडोद्याच्या महाराजांना संरक्षण देणारा कुस्तीगीर छोटे गामा पहिलवानशी बानोला लढायचं होतं. बडोद्याच्या महाराजांना संरक्षण देणारा कुस्तीगीर छोटे गामा या पहिलवानाशी हमीदा बानूला लढायचं होतं. पण नेहमी शेवटच्या क्षणी तो लढाईतून माघार घेत असे आणि म्हणत असे की तो एका महिलेशी लढणार नाही. 1944 मध्ये तर बॉम्बे क्रॉनिकलने दिलेल्या न्यूजनुसार बानो आणि कुस्तीगीर गुंगा पहलवान यांच्यातील सामना पाहण्यासाठी शहरातील एका स्टेडियममध्ये सुमारे 20,000 लोक आले होते. गुंगा पहलवाननं अशक्य मागणी केल्यानंतर शेवटच्या क्षणी लढत रद्द करण्यात आली, ज्यामध्ये सामन्याच्या तयारीसाठी अधिक पैसे आणि वेळ खर्ची झाला होता. लढत रद्द झाल्यानंतर संतप्त जमावानं स्टेडियमची तोडफोड केली होती. कोल्हापुरातील एका सामन्यात तिनं शोभा सिंग पंजाबी या पुरुष कुस्तीपटूला चित केलं होतं. सामना मनोरंजक व्हावा यासाठी मुद्दाम डमी पैलवान आणले गेले असे त्यावेळी लोकांना वाटलं. त्यामुळे काही जणांनी शिवीगाळ करत हमीदावर दगडफेक केली. परिस्थिती इतकी चिघळली की पोलिसांना बोलवावं लागलं. बानोला तिच्या सार्वजनिक सादरीकरणामुळे संतापलेल्या लोकांकडूनही अनेकदा आव्हानांचा सामना करावा लागलाय. महाराष्ट्रातील पुणे शहरात स्थानिक कुस्ती महासंघानं आक्षेप घेतल्यानं पुरुष कुस्तीगीर रामचंद्र साळुंके यांच्यासोबतचा सामना रद्द करावा लागला, असं टाइम्स ऑफ इंडियानं सांगितलंय. भारताची वाघीण हमीदा बानोनं 1954 मध्ये मुंबईत रशियाच्या मादी अस्वल म्हणवल्या जाणाऱ्या वीरा चेस्टेलिनला एका मिनिटापेक्षा कमी वेळेत आसमान दाखवलं होतं. त्यावेळी युरोपमध्ये जाऊन युरोपियन कुस्तीपटूंसोबत कुस्ती खेळण्याचं तिनं जाहीर केलं.
हमीदानं युरोपला जाऊन कुस्ती खेळण्याचा निर्णय घेतला खरा, पण इथूनच तिच्या कारकिर्दीला उतरती कळा लागली. हमीदा बानोचे ट्रेनर सलाम पहलवान यांना तिनं युरोपला जावं असं वाटत नव्हतं. रागाच्या भरात सलामनं हमीदाला जबर मारहाण केली, इतकी की तिचे हात पाय अधू करून टाकले. या हल्ल्यातून हमीदा सावरूच शकली नाही. ती कुस्तीच्या मैदानातून गायब झाली ती कायमचीच. पुढे हालाकीच्या परिस्थितीमुळे ती दूध विकून गुजराण करत असे. जगासाठी कुतूहलाचा आणि भारतासाठी अभिमानाची बाब ठरलेल्या हमीदानं 300हून अधिक कुस्ती सामने जिंकले. त्यापैकी बहुतेक सामने पुरुषांसोबतचे होते. मात्र दुर्दैवानं कारकीर्द ऐन भरात असतानाच तिला मैदान सोडावं लागलं आणि भारतच नव्हे तर जग एका महान कुस्तीपटूला मुकला. आपल्या भारतामध्ये हमीदा बानोसारख्या अनेक महिला असतील की ज्यांनी आपल्या भारतात इतिहासाची सुरुवात करून असंच नाव कमावलंय, पण दुर्दैवानं त्यांची नावं आज आपल्याला माहीतही नाहीत. आता या हमीदा बानो यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला हे नाव माहीत होतं का? त्यांचा संघर्ष आणि सुरुवातीपासून त्यांना मिळालेला ग्लॅमर, शेवटी त्यांची झालेली ही अवस्था, यावरून एकच सिद्ध होतं की तेव्हा ज्या काळात पुरुषांच्या वरचढ महिलांना ठरू दिलं गेलेलं नाही, हे तुम्हाला पटतं का? तुमची मतं याबद्दलची आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.